आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पाचलेगाव येथे विद्युत तार अंगावर पडल्याने महिला गंभीर जखमी. जिंतूर तालुक्यातील पाचलेगाव परिसरात महावितरणाचे लोंबकळलेले विद्युत तार तुटून अंगावर पडल्याने ग्रामस्थ महिला जखमी झाल्याची घटना आज दिनांक 27 ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास घडली. जिंतूर तालुक्यातील पाचलेगावात महावितरण विजेच्या लोखंडी खांबाला असलेल्या विद्युत तार अचानक तुटून अंगावर पडल्याने ग्रामस्थ महिला ज्योती गोपाळ रणखांब वय 32 वर्ष गंभीर जखमी झाल्याने त्यांना जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोरे, डॉक्टर शेख यांनी उपचार करून घटनास्थळी महावितरण कर्मचारी ढवळे यांनी पाहणी केली आहे. यापूर्वीही विद्युत तार तुटून पडल्याने वराह मरण पावला होता. ग्रामस्थ नागरिकांनी यापूर्वीच महावितरण प्रशासनाला लोंबकळलेले विद्युत तार दुरुस्तीसाठी अनेक वेळा मागणी केली, मात्र त्यांनी दखल नाही घेतल्यामुळे ग्रामस्थांच्या संतापाची लाट उसळली आहे. परभणी जिल्हा परिषदेत बाप्पाचे उत्साहात आगमन. परभणी जिल्हा परिषद कर्मचारी गणेश उत्सव मंडळाच्या वतीने लाडक्या बाप्पाचे आगमन उत्साहात झाले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर यांच्या हस्ते विधिवत पूजा करून गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा परिषद कर्मचारी गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष पंडित रेवनार, उपाध्यक्ष हनुमंत साबळे, शिवाजी वटाणे, सचिव मोहन बुरंगे, कोषाध्यक्ष गोविंद वादळ, सहसचिव मुंजाभाऊ वल्लमवाड, महिला सदस्या संगीता देवशी, खैरू नबी सय्यद, जयश्री वडकुते, योगिता डहाडे, पार्वती थोरात, वैशाली पेटकर, राम नरवाडकर, शेख रिजवान यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पोखर्णी येथून मराठा बांधव मुंबईकडे रवाना. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथे आयोजित मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 29 ऑगस्ट रोजी आंदोलन सुरू करणार आहे. या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण संदर्भात मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पोखर्णी येथील सकल मराठा समाज बांधव मुंबईकडे रवाना झाले आहे. जिंतूर पोलिसांच्या वतीने शांतता समितीची बैठक संपन्न. जिंतूर पोलीस दलाच्या वतीने शहरातील लक्ष्मीमंगल कार्यालय येथे शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश उत्सव, दुर्गा उत्सव व ईद ए मिलादुन्नबी हे सण एकापाठ एक येत आहे. त्यामुळे हे सण सर्व समाज बांधवांनी खेळीमेळीच्या वातावरणात साजरे करण्यात यावे, अशी विनंती जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांनी प्रास्ताविक भाषणात केली व मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य वाजविण्यात यावे, इतर समाजाचे भावना दुखविण्यात येईल असे देखावे सादर करू नये, मिरवणूकमध्ये नशापाणी करू नये, अशा सूचना सर्व गणेश मंडळाच्या सदस्यांना देण्यात आल्या. काही शांतता समितीच्या सदस्यांनी शहरातील रस्ते, लाईट, लटकलेले विद्युत तारा इत्यादी दुरुस्ती करावी असे सूचना दिल्या. या बैठकीसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, नायब तहसीलदार DK Gaikwad, Jintur नगरपालिकेचे मुख्याधिकारी मिनीनाथ दंडवते, महावितरण कंपनीचे शहर अभियंता, जिंतूरचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, प्रतिष्ठित उद्योजक ब्रिज तोष्णीवाल, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश दरगड, मौलाना जलील ताबिश मिल्ली, मुफ्ती कलीम बेग, मौलाना सिराज नदवी, बालाजी शिंदे, पंढरीनाथ शिंदे, प्रदीप कोकडवार व ग्रामीण भागातील सर्व पोलीस पाटील, पत्रकार बांधव, गणेश मंडळाचे अध्यक्ष, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. जमाते इस्लामी हिंद मानवतच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. मानवत शहरातील जमाते इस्लामी हिंदच्या वतीने खिदमते खल्क विभागामार्फत मानवत शहरातील गरजू विद्यार्थ्यांना, ज्यामध्ये विधवा महिलांची मुले, त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना आई वडील नाहीत असे विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य, वही, दप्तर, पाण्याची बॉटल, बुट्टी तसेच कंपास बॉक्स, जेवणाचा डब्बा आणि इतर शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी जमाते इस्लामी हिंद मानवत शाखेचे अध्यक्ष नजातुल्ला खान, सचिव शेख सलीम बागबान, कोषाध्यक्ष शेख समीर, सय्यद सरफराज, सदस्य फयाज अन्सारी, सिद्दीक बागबान, अफसर शेख, सय्यद इकबाल उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात हाफिज मोहम्मद शोएब यांच्या कुराण पठणाने झाली. प्रस्ताविक मोहम्मद सलीम यांनी केले. मोहम्मद अफसर यांनी आपले विचार मांडले आणि गरजू विद्यार्थ्यांना मरकज मस्जिद मानवत येथे साहित्य वाटप करण्यात आले आहे. शेवटी अमीरे मकामी नजातुल्ला खान यांच्या दुवानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
गंगाखेडच्या सूर्यमाला मोती पोहडे सुपरवुमन पुरस्काराने सन्मानित. भोलाराम बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट गंगाखेड संचलित सुपरवुमन पुरस्कार सोहळा गंगाखेड येथे आयोजित करण्यात आला होता. सामाजिक कार्यकर्ता सूर्यमाला मोती पोवडे पुरस्काराने भोलारामजी बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा CB Kankariya, Manju Darda, Mangal अच्छा यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मानित करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ता सूर्यमाला मोती पवडे यांचे सामाजिक क्षेत्रात मोठं योगदान असून महिलांच्या प्रश्नावर वेळोवेळी त्यांनी आंदोलने, मोर्चे, सत्याग्रहाच्या माध्यमातून सामाजिक कार्य केल्याचे दिसून येते. सामाजिक प्रश्न हाताळणं, प्रत्येक झोपडपट्टी परिसरात महिलांच्या प्रश्नावर सडेतोडपणे प्रबोधनाची भूमिका स्वीकारली आहे. बचपन बचाव आंदोलन, समाजवादी जन परिषद, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, व्यसनमुक्ती आंदोलन या प्रश्नावर प्रामुख्याने काम करत असतात. टाकळी कुंभकर्ण येथून मराठा बांधव बंबईकडे रवाना. परभणीच्या टाकळी कुंभकर्ण या ग्रामपंचायतीतून मराठा बांधव बंबईच्या दिशेने निघाले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी 29 तारखेला बंबई येथे आंदोलन करण्याची घोषणा केल्यानंतर 2 दिवस अगोदरच हे मराठा बांधव मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी निघालेले आहेत. आरक्षण घेऊनच आम्ही परतणार आहोत, अशी भूमिका मराठा बांधवांनी घेतली आहे. मुरुमखेडा येथे अज्ञात चोरट्याकडून 1.5 लाखांचा मुद्देमाल लंपास. जिंतूर तालुक्यातील मुरुमखेडा येलदरी येथे चोरट्यांनी धुमाकूळ घालत सराफा दुकान, मेडिकल दुकान फोडली. सदर घटना आज दिनांक 27 ऑगस्ट बुधवार रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी 3 अनोळखी चोरट्याविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरट्यांनी दुकानातून 1,53,800 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. रोहन मदन माकोडे यांनी तक्रार दिली की ते माऊली ज्वेलर्स हे दुकान फोडत चोरट्यांनी चांदीचे कबर चैन, चांदीच्या अंगठ्या, पायातील बिछवे, चांदीचे घुंगरू, कडे तसेच गळ्यातील रोख 8,000 रुपये असा एकूण 1,53,800 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरला. दुकानातून 1 किलो 37 ग्राम वजनाचे चांदीचे दागिने चोरून नेले. तसेच चोरट्यांनी एक मेडिकल दुकान आणि रुग्णालयातूनही रक्कम लंपास केली आहे. या प्रकरणी 3 अनोळखी चोरट्याविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पुंड करत आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांनी भेट देऊन घटनेची पाहणी केली.
वीज चोरी करणाऱ्याविरुद्ध नानापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अनधिकृतपणे विजेचा वापर करून वीज चोरी करणाऱ्यावर महावितरणने कारवाई केली. नानलपेठ पोलीस ठाण्यात 6 गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मागील काही दिवसात वीज चोरीचे प्रमाण वाढले आहे. महावितरणकडून विद्युत मीटरमधील छेडछाडी तपासणी, आकडे टाकून वीज घेणे तसेच इतर मार्गाने होणाऱ्या वीज चोरीविषयी विशेष तपासणी मोहीम राबविली जात आहे. 26 ऑगस्टला नानापेठ पोलीस ठाण्यात 6 गुन्हे नोंदविण्यात आले आहे. महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता विनोद बळवंत तुकाराम वडवडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून वीज ग्राहक रईस अंजुम, फरीदा बेगम शेख, उज़मा अंसारी, शेख जमील, मोहम्मद तारिक, शेख खयूम, MD Salim, Sohail Khan यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित वीज ग्राहकांनी स्वतःच्या फायद्यासाठी महावितरण कंपनीच्या परवानगीशिवाय अनधिकृतपणे वीज चोरी करून वापर केला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.